सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, मी डॉक्टर कुमार सप्तर्षी. मी आता तुमच्याशी जो संवाद साधू इच्छितो तो भारतीय मनाच्या नागरिकांशी साधू इच्छितो, हे लक्षात घ्या. आपण पहिल्यांदा भारतीय आहोत, मग काही बाकीचे आहोत. आता परवा जी घटना घडली पहलगावला आणि त्याच्यात 28 लोक मारण्यात आले, ती अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत क्लेशदायक, दुःखदायक अशी घटना आहे, याबद्दल वाद नाही. त्याची निंदाच करायला पाहिजे. माणूस माणसाला मारू कसं शकतो? निसर्गाने माणसाला तयार केलेलं आहे आणि निसर्गाने इतर प्राण्यांना तयार केले, तर कुठलाही प्राणी समवंशीय प्राण्याला मारत नाही. वाघ वाघाची शिकार करत नाही, साप सापाला चावत नाही. मग माणूस हाच असा छपरी प्राणी काय आहे की तो येऊन कुठल्या तरी कारणाने राष्ट्रभक्ती, धर्मभक्ती या नावाखाली परधर्मियांना, परराष्ट्राच्या लोकांना मारतो? हे फारच आश्चर्य आहे. आणि मानवाचा विकास जेवढा व्हायला पाहिजे, म्हणजे मानव हा शरीरानं मानव झाला आहे, पण अजून माणूस झालेला नाही, हेच याच्यावरून सिद्ध होतं. म्हणून ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पण ह्या घटनेला अगदी अनेक पदर आहेत आणि शांत डोक्यानं कुठलंही संकट असलं, आधी युद्धामध्ये सुद्धा शांत डोक्यानं विचार केला तरच युद्ध जिंकता येतं. म्हणून शांत डोक्यानं विचार केला पाहिजे की याच्यात नेमके काय काय घटक आहेत. आता ह्या 28 लोकांना मारलं, त्याच्यामध्ये पुरुषांना मारत होते, स्त्रियांना मारत नव्हते. आणि हा धर्मानुसार त्यांनी केलं असं म्हणणं हे तर अगदी चुकीचं होईल. कारण मुस्लिम धर्मामध्ये एक आयात आहे, म्हणजे त्यांच्या कुराणामधला एक श्लोक आहे की एका निरपराध माणसाची तुम्ही हत्या केली निरपराध, तर तुम्ही अखिल मानवजातीचा घात करणार आहात, केला आहे असं मानून त्याचं पाप लागेल त्याला. म्हणजे त्या धर्माची भूमिका अत्यंत स्वच्छ आहे की निरपराध माणसांना कधी हत्या करू नये किंवा क्लेश देऊ नयेत. असं असताना यांनी ही जे 28 लोक मारले आणि त्यांच्या बायकांनी आजिजी केली की आमच्या पुरुषांना नका मारू, मारायचं असेल तर आम्हाला दोघांना मारा, तरी ते ऐकलं नाही. आणि त्यांनी निरपराध लोकांची, कारण हे टुरिस्ट होते, हे काही तिथं कुंभमेळ्याला गेले नव्हते, धार्मिक पुण्यगोळा करायला गेले नव्हते तिथे, हे मौज मजा करण्यासाठी रोजच्या रुटीनमधून बाजूला जाऊन आपल्या कुटुंबाला बरोबर घेऊन जाऊन थोडीशी मौज करावी, बर्फ, पर्वत, निसर्ग याचा आनंद लुटावा याच्याकरता गेले होते. आणि काश्मीरला का जातात जास्त, तर बाहेरून आलेले जे प्रवासी असतात त्यांची सेवा करण्यास तिथले मुस्लिम जनता जी आहे ती धन्य मानते. यांना घोड्यावरून घेऊन जाणं, त्यांना ठिकाणं दाखवणं, तिथली माहिती देणं, गाईड आहेत वगैरे, आणि त्यांना रोजगार मिळतो तिथे. तर हे परस्वावलंबी असं प्रेमाचं नातं आहे. आणि एकदा जाऊन आलेला काश्मीरचा मनुष्य, मी निसर्ग पाहत असताना जो आनंद मिळाला तितकाच आनंद मला तिथले लोक माझ्याशी जे आपुलकीनं आणि प्रेमाने वागले त्याच्यामुळे मिळाला. म्हणून माझा आनंद द्विगुणित झाला. म्हणून ते एकमेकांना शिफारस करतो की अरे जा काश्मीरला एकदा जाच तू. तर अशा यानं टुरिझम खूप वाढला होता तिथे आत्ता सध्याच्या काळात, कारण आर्मी आहे, अतिरेक्यांचा विषय संपलेला आहे असं मानत होते लोक. आणि अचानक ही घटना घडली, म्हणजे आकाशातून डोक्यात दगड पडावा तसं हे झालेलं आहे. कारण ही गुजरात लॉबीचं जे सरकार आहे मोदी आणि शहांचं, हे केवढ्या डिंगा मारत होतं, आम्ही असं केलं आहे ना, आम्ही सिक्युरिटीचा विचार केला आहे. काय सिक्युरिटीचा विचार केला होता याने? म्हणजे ह्या प्रकरणामध्ये दोन बाजूने तपासलं पाहिजे. हे धर्माचा अंग याच्यामध्ये खरोखर आहे का, आणि दुसरं प्रशासन चालवण्याची क्षमता, सरकार चालवण्याची क्षमता, गव्हर्नन्स हे मोदी आणि शहा यांच्यामध्ये आहे का? आता पुलवामाचं सुद्धा पूर्णपणे प्रशासकीय अपयश होतं की त्यांना विमानाने घेऊन जाण्याची गरज आहे, रोडवरून घेऊन जाऊ नका CRPFच्या पोलिसांना. तर हे गव्हर्नर तिथले मलिक सारखं सांगत होते, पण त्यांना मिळाली नाहीत विमानं आणि ते रोडवरून नेले आणि त्याच्यावर ती RDXची गाडी धडकली आणि मेले आपले जवान. तर याची पूर्ण जबाबदारी मोदी आणि शहा यांची होती. पण काय होतं, घटना घडते वेगळी की ज्याच्यामधून हे सरकार म्हणून नालायक आहेत, अपात्र आहेत असा संदेश जाण्याच्या ऐवजी उलटा संदेश असा जातो की आता मुसलमानांना धडा शिकवला पाहिजे. एकदम विरुद्ध निकाल काढतात आणि मतं लाटतात. ही हिंदूंना बावट बनवतात, हिंदू एकत्र येऊन त्यांना मतदान देतात की मुसलमानांच्या विरुद्ध आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. पण यांच्या राज्यामध्ये हिंदू सुरक्षित आहे असा पुरावा कुठे मिळालेला आहे? आता इथे हे हकनाक लोक गेले, त्यांच्या डोक्यात ना हिंदू धर्म होता ना मुस्लिम धर्म होता, ते केवळ निसर्गाचा आनंद घेण्यासाठी तिथे गेले होते आणि त्यावेळेला त्यांना बळी जावं लागलं. जे इस्लामच्या नावाने अतिरेकी हत्या करत होते ते इस्लामशी निष्ठ होते का? तर बिलकुल नव्हते. इस्लामच्या दृष्टीने ते सैतान होते, ते माणसंच नव्हते.
आणि ते लक्षात घेतलं तर भारतातल्या सर्व मशिदींमधून या बळी गेलेल्या लोकांना सहानुभूती दाखवण्यात आली आणि अतिरेक्यांचा निषेध करण्यात आला. ही केवढी मोठी घटना आहे. त्यांनी हिंदुस्थान पाकिस्तान धर्मामध्ये आणला नाही, ते म्हणजे आमच्या धर्मानुसार असं करणं हे चूक आहे, इतकं ठासून त्यांनी सांगितलेले. सर्व धर्मगुरू सगळ्यांचे तुम्ही व्हिडिओ बघा. आता म्हणजे याच्यामध्ये धर्माच्या पेक्षा हा गव्हर्नरच्या अपात्रतेचा विषय. एक दिवस आधी तिथून आर्मी हलवली होती. ही जागा आहे जी पहलगावची, ते पहलगावपासून 10 किलोमीटर आहे आणि आजूबाजूला डोंगर आहेत, त्याच्यावर बर्फ पडतो आणि घनदाट जंगल आहे आणि मध्येच एक नैसर्गिक मैदान आहे हिरवळीचं असं मोठं, आणि तो फार सुंदर सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम स्पॉट मानला जातो काश्मीरमधला. म्हणून तिथं हजारोच्या संख्येने रोज जातात लोक. मग हजारोच्या संख्येने जे जिथे टुरिस्ट जातात आणि टुरिस्टमध्ये परदेशी लोकं असतात, स्त्रिया असतात, मुलं बाळं असतात, म्हणजे तिथले माणसं काही कुठलाही सामना करू शकतील अशा तयारीनं गेलेले नसतात तिथे. तर इथे त्यांच्या सुरक्षिततेचा इंतजाम करणं हे केंद्र सरकारचं काम आहे ना. मोठ्या अगदी हौसेनं त्यांनी 370 कलम हटवून हा काश्मीर आणि जम्मू हा केंद्रशासित प्रदेश केला आहे. म्हणजे राज्य तिथे आहे, विधिमंडळ केलेलं आहे, म्हणजे अगदी लडाखसारखं पूर्ण केंद्रशासित नाही केलं, पण दिल्लीसारखं केलं आहे की विधिमंडळाला तिथल्या मुख्यमंत्र्याला पोलीस वगैरे त्याचं ऐकणार नाही, ते केंद्र सरकारचं ऐकणार. मग ही जबाबदारी केंद्र सरकारची आहे फक्त. आणि मग केंद्र सरकारला आता ते तिथले व्हिडिओ आलेत प्रत्यक्ष मारताना, आणि त्याच्यामध्ये कुठं पोलीस दिसतो का? एक ड्रेस घातलेला पोलीस किंवा एखादा लष्करी जवान एक सुद्धा नाही. आणि जिथे हजारो टुरिस्ट जातात आणि टुरिस्ट हा सगळ्यात वीक पॉईंट आहे माणसातला, सगळ्यात त्याची दुर्बल अवस्था असते तो कुटुंबाबरोबर असताना, लहान मुलं बाळं पत्नी यांच्याबरोबर असताना, आई वडील यांच्याबरोबर असताना तो दुबळाच असतो. तर अशा वेळेला कर भरणारे लोक आम्ही भारताचे एवढा टॅक्स काढून घेतात आणि तुम्हाला तिथे सुरक्षेची व्यवस्था करता येत नाही आणि परत डिंगा मारतात की आम्ही हिंदू सुरक्षित आहेत मोदी शहांच्या कारकिर्दीत. मोदी शहांच्या कारकिर्दी इतके हिंदू असुरक्षित कधीच झाले नाही. मुसलमान तर झालेच आहेत, पण तो त्यांच्या एक स्ट्रॅटेजीचा धोरणाचा भाग आहे की मुसलमानांना अस्थिर करायचं, त्यांना गौण दर्जाचं नागरिक मानायचं, सतत त्यांच्यावर धार धरायची, याच्यावरच BJPची इमारत उभी आहे ना.
आता हे म्हणून हिंदूंनी तरी अपेक्षा करावी. एवढे सगळे लोक, बरं मुस्लिमही टॅक्स देतात, हिंदूही टॅक्स देतात, सर्व धर्माचे लोक टॅक्स देतात आणि टुरिस्ट म्हणून सर्व धर्माचे लोक येतात तिथे. सर्व धर्माचे म्हणजे एक उदाहरणच आहे. तिथं जो एक मुस्लिम होता त्याला वाटले की हे मुस्लिम म्हणून आपलं ऐकतील म्हणून तो त्यांना सांगायला गेला की तुम्ही मारू नका, तर त्याला मारलंय ना, त्याची हत्या केली आहे ना. ही इस्लाममध्ये बसत नाही, मानवतेमध्ये बसत नाही, कुठल्याच यानं बसत नाही. म्हणजे हे मानव प्राणी होते का मानव प्राणी असले तरी त्यांचा मेंदू सैतानाचा होता, असाच प्रश्न पडावा. त्यांनी कुठे गेलेले हिंदू मुस्लिम वेगवेगळं, नाहीतर त्यांनी त्या मुसलमानाला जीवदान दिलं असतं, तसं दिलेलं नाही, हेही आपल्याला माहिती आहे. आता म्हणून हा पूर्णतः गव्हर्नन्स राज्यकारभाराचा अपयशाचा आहे. म्हणजे याच्यावर मोदी आणि शहा यांनी राजीनामा दिला पाहिजे, तत्काल राजीनामा द्यायला पाहिजे. आणि जाऊन आता मिटिंगा घेतल्या आणि पाकिस्तानची एम्बसीमधले स्टाफ कमी केला, व्हिसा बंद केले, हे सगळे बरोबरचे उपाय आहेत. याच्या बुडाशी काय हे पाहिलं पाहिजे. आणि याच्या बुडाशी यांचा राज्यकारभार करण्याची अक्षमता हे महत्त्वाचं आहे. आणि दुसरं, यांना मजा याच्यात येते की हिंदूची एकी होऊन मतदान केव्हा मिळेल, मुसलमानांची भीती असेल तर. तर हे आता याला सगळा रंग असा देत आहेत की मुस्लिम हा आपला शत्रू आहे. म्हणजे भारतामधले 20 ते 25 कोटी मुस्लिमांना तुम्ही शत्रू करून बसणार या प्रकरणात, ज्यांनी निषेध केलेला आहे अतिरेक्यांचा. कारण इस्लामच्या शिकवणीप्रमाणे निरपराध माणसांना मारणं हे सैतानाचंच काम आहे, हे ईश्वराचं काम नाही आहे. म्हणून हे इस्लाम निष्ठ आहेत असं म्हणणारच नाहीत कोणी आणि कोणी म्हटलेलं नाही. असं असताना आता हे याचा उपयोग करून घेणार. कारण का हे आपण हवेत बोलतो का, तर पुलवामाचा याने उपयोग करून घेतला ना. 2019मध्ये मोदी हरणार होता, मोदी भाजप हरणार होता, मोदी पंतप्रधान राहण्याची शक्यता कमी होती, म्हणून पुलवामा घडवून आणलं हे आता लक्षात येते ना. कारण इतके वर्ष झाली तरी त्याच्यातले कोण ते कळले नाहीत, कोण लोकांना पकडता आलं नाही तुम्हाला. म्हणजे तुम्हाला पुलवामा घडवायचा होता असं एकूण परिस्थितीजन्य पुराव्याने वाटतं. जरी आमच्याकडे पुरावा नसला की हे असं अमित शहानी केलं, हे मोदींनी केलं, तरी परिस्थितीजन्य पुरावा म्हणून असतो ना, सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स. तुम्ही त्यांच्यावर आता कुठं काय कारवाई झाली? तर आता हे सरकार अडचणीत आलं आहे खूप. त्या तामिळनाडूचा जो रवी नावाचा राज्यपाल होता तो मांडी घालून बसायचा. म्हणजे सबंध विधिमंडळाच्या इलेक्शन येऊन MK Stalin मुख्यमंत्री झाले, द्रमुक पक्षाचं तिथं राज्य आलं आणि त्या विधिमंडळाला बहुमताने कायदे संमत करण्याचा अधिकारच काढून घेतलेला आहे. त्यांनी बिल पाठवलं की त्यांनी त्याच्यावर मांडी घालायची. तर आता कोर्टाने असं सांगितले, सर्वोच्च न्यायालयानं, की राज्यपाल हा केंद्र सरकारचा एजंट असतो, त्याच्या इच्छेप्रमाणे तो वागतो, पण त्याने तिथली म्हणजे विधिमंडळाची जी माणसं आहेत, करती माणसं, त्यांच्याशी मार्गदर्शकाची भूमिका घेतली पाहिजे आणि स्नेहभावानं वागलं पाहिजे. तुम्हाला एखादं संविधानाच्या विरोधी आहे असं वाटलं बिल, विधेयक, तर ते परत पाठवलं आणि परत पाठवून त्यांनी दुरुस्त करून वा दुरुस्त न करता ते पुन्हा जर संमत केलं तर कंपल्सरी सही द्यायला पाहिजे. म्हणजे तुमच्या सहीला तसं काय अर्थ नाही. पण हे काय सांगायचे, आम्ही राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठवलं आहे. राष्ट्रपती कोण आहे? राष्ट्रपती हा पंतप्रधानाचा ऐकणारा व्यक्ती, ती शोभेची वस्तू आहे, त्याला पवित्र मानायचं, कोणी काही बोलायचं नाही. पण आहे का राष्ट्रपतीला अधिकार? एक गुजबरे अधिकार नाही. मंत्रिमंडळाच्या निर्णयाप्रमाणेच त्यांना जावं लागतं, म्हणजे पंतप्रधानाच्या सांगण्यावरून वागावं लागतं. तर मग राष्ट्रपतीनं सुद्धा किंवा अन्य काही कारण असले तरी 3 महिन्याच्या पेक्षा सही करायला विरोध करता कामा नये. 3 महिन्यात सही झाली नाही तर ते विधेयक आपोआप पास झालं असं मानावं. असं करून 10 विधेयकांचे आत्ता तामिळनाडूमध्ये कायद्यात रूपांतर झालं. आता याच्यावर आरडाओरडा काय चाललं आहे की राष्ट्रपतींवर सर्वोच्च न्यायालय ताशेरे झाडतं, त्यांच्या अधिकाराच्या मर्यादा कमी करतं. तर तसं नाहीच आहे ना. त्या राष्ट्रपतीला स्वतंत्र असा अधिकार काहीच नाही आहे. ती एक शोभेची पवित्र डेकोरम असलेली एक व्यक्ती म्हणून आपण मानलेलं आहे. तर हे लक्षात घेतल्यावर हे केंद्र सरकारच्या विरुद्ध निर्णय दिला आहे म्हणून हे चवताळले. उपराष्ट्रपती पदासारखं संविधानिक पोस्ट, तिथं जे ते धनखड म्हणून आहेत, तो धनखड म्हणजे धिंगाणाच घालणारा धाकडच माणूस आहे. तो खुशाल म्हणतो की सर्वोच्च न्यायालय हे लोकसभेचे अधिकार काढून घेतात, लोकसभेने कायदा संमत केल्यावर त्याच्यावर कोणीही नसतं, सर्वोच्च न्यायालयाला अधिकारच नाही. असं नाही आहे, घटना असं सांगत नाही. 142 कलम जे आहे संविधानाचं, त्या आधारे सर्वोच्च न्यायालयाला छाननी करण्याचा अधिकार मिळतो. ही कसली छाननी आहे? बहुमताचं तुमचा कायदा मान्य आहे, कायदा करण्याचा अधिकार न्यायपालिकेला नाही हेही मान्य आहे, पण तुम्ही हा कायदा संविधानाच्या विरुद्ध केला का? तर त्याला थांबवण्याचं त्यांना पालक आणि संविधानाचे रक्षक म्हणून संविधानानेच नेमलेलं आहे आणि त्या अधिकाराचं कलम आहे 142, तर ते कलम रद्द करावं आणि संसदच श्रेष्ठ आहे, म्हणजे यांना बहुमत मिळालं म्हणून हे संसद श्रेष्ठ आहे, काय बोलतात ते?
या पुढे जर भाजप सत्तेवरून गेली आणि दुसऱ्याचं राज्य आलं तर भाजपवर काही अन्याय केले तरी चालेल, कारण संसद श्रेष्ठ तर संसद श्रेष्ठ नाही, लोकश्रेष्ठ आहेत, भारतीय जनता श्रेष्ठ आहे आणि भारतीय जनतेच्या वतीनं संविधान आहे. आणि संविधानानेच म्हणलं आहे की संविधानाला बाधा आणेल असं कुठलाही कायदा करता येणार. तर यांना ना संविधानाच्या चौकटीत काम करतायत, कारण डोक्यात काहीतरी ते हिंदू राष्ट्र वगैरे बसलेलं. हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणजे तरी काय हिंदूचं हित करतात का तुम्ही? अदानी अंबानी यांचंच हित करता. भांडवलदारांचं हित करायला हिंदू माणसांना धर्म आवडतो म्हणून हिंदू धर्माचं नाव घ्यायचं. उद्या जर हिंदू धर्म आवडत नसेल तर हे हिंदू धर्माचं नावही घेणार नाही. त्यांना मामा बनवण्याकरता हे चाललेलं आहे सगळं. तर या ठिकाणी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या केंद्र सरकारचं पूर्ण अपयश आहे, हे लोकांनी लक्ष घेतलं पाहिजे. मोदी शहानी राजीनामा दिला पाहिजे. आणि दुसरं हे लक्षात घेतलं पाहिजे, याचा वापर यांना हिंदू मुस्लिम भारतीय नागरिकांमधली तेढ वाढवायला संधी मिळता कामा नये. हिंदूंच्या मनात मुस्लिमांबद्दल द्वेष येईल त्या त्यावेळी त्यांनी पटकन आठवलं पाहिजे की काश्मीरची मुस्लिम जनताच आहे सगळी, ती आपल्याशी कशी वागली या संकट प्रसंगी. कारण संकट प्रसंगी माणसं जे वागतात तेच खरं असतं. त्यांनी रिस्क घेऊन अनेक लोकांना वाचवलेलं आहे ह्या प्रकरणात. त्यांना थांबवायला गेला तर स्वतः त्यांनी शहीद झाला तो त्यांच्या ह्याच्यात मुस्लिम असून. आणि नंतर हॉटेल वगैरे बंद होती तर काश्मीरमधल्या लोकांनी यांना घरात आपल्या ठेवलं, संरक्षण दिलं आणि पैसे घेतले नाहीत त्याचे. आणि त्यांना विचारलं तर तुम्ही आमच्याकडं पाहुणे म्हणून आहात, प्रवासी म्हणून आलात, तर आमचं यजमान म्हणून कर्तव्य असं त्यांनी सांगितलं. आणि आता पोस्ट चाललेले आहेत वाह्यातपणाने हिंदुत्ववाद्यांच्या, त्यांची नेहमीचीच घाणेरडी पद्धत आहे. त्या पद्धतीनं म्हणताय जाऊच नका काश्मीरला, म्हणजे उपाशी मरतील काश्मीरला, मरू द्या त्यांना, तडफडू द्या. म्हणजे हे तुमच्यातला सैतान जागा होत आहे. मग अतिरेक्याचा सैतान आणि तुमचा सैतान याच्यामध्ये गुणात्मकदृष्ट्या काय फरक आहे असा प्रश्न पडतो. एकच आहात ना सैतान तुम्ही. माणूस माणसाचा द्वेष करतो हे काय आहे? आणि याच द्वेषातून मुसलमानांची घरं पाडायची, बुलडोजर घालायचे, हे असं येतं आहे. तर ही एक संकट आलं भारतावर, पण ते अत्यंत शांत डोक्याने नीट विचार करून भारतीय, कारण भारतीय जनता सर्वांचं वडील आहे, सर्वांचं पितृत्व तिच्याकडे आहे, तर त्यांनी ह्या मतदानातून, पेटीतून आपली लेकरं राज्य करण्याकरता पाठवायची असतात. ते पाठवतानाच हा विचार केला पाहिजे शहाणपणाचा की काय खरं ह्या काळामध्ये, संकट काळात डोकं शांत ठेवून नेमका काय विचार केला पाहिजे आणि काय निर्णय घेतला पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ ऐकणाऱ्यांना, श्रोत्यांना जर हा व्हिडिओ आणि त्याच्यामधला संदेश आवडला असेल तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की हा संदेश आपण इतरांकडे पोहोचवा. आणि हा आमचा यूट्यूब चॅनल आहे Yuvak Kranti Dalाचा, त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला आत्मबळ वाटतं की एवढे लोक ऐकायला उत्सुक आहेत.